नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेअंतर्गत नवीन 152 पदांसाठी पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, या पदभरतीची संपूर्ण जाहिरात ओपन करून घेतलेली आहे. या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज 25/11/2025 पासून म्हणजेच आजपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देतोय. तर बघा, आजपासून सुरुवात झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 10/12/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर बघा मित्रांनो, आता संपूर्ण जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. तर बघा मित्रांनो, इथून पुढे ज्या पण जिल्हा बँकेच्या आता परीक्षा होणार आहेत त्या परीक्षा जर म्हटलं तर 3 कंपन्या घेणार आहेत. एक तर MKCL, ठीक आहे, MKCL latest Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पेपर MKCL या कंपनीने घेतले. त्याचसोबत TCS आणि त्याचसोबत IBPS, ठीक आहे, IBPS. तर या ज्या 3 कंपन्या आहेत यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिला जाणार आहे जिल्हा बँकेच्या परीक्षा घेण्यासाठी. तर आता ही जी परभणीची आता सध्याला परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पेपर होणार आहे, तर हे जे पेपर आहे मित्रांनो हे IBPS ही कंपनी घेणार आहे, ठीक आहे, IBPS. आणि आता 1 डिसेंबरपासून, ठीक आहे, 1 डिसेंबरपासून जर म्हटलं तर आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जे पेपर होणार आहे तर त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे. तर ते पेपर माझ्या अंदाजानुसार MKCL घेईल, कारण आताच मागे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पेपर झाले ते देखील MKCL या कंपनीनेच घेतले. तर त्याचे सर्व मागील क्वेश्चन पेपर, संपूर्ण पेपरचं स्वरूप किंवा या पदभरतीसाठी ज्या नोट्स आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती पुढे देणार आहे. आपल्याला अतिशय कमी किमतीमध्ये आपल्या टीमसोबत आपण काम करून नोट्स बनवलेले आहेत, तर त्या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. तर त्या नोट्स तुम्हाला कशा भेटतील याच व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला 5 मिनिटाचा व्हिडिओ झाल्यानंतर तेव्हा तुम्हाला ती माहिती दिली जाईल. तर चला आता इतर माहिती बघूयात मित्रांनो. तर आता संपूर्ण जाहिरातीबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, ही जाहिरात मी इथं ओपन करून घेतो. तर इथून देखील तुम्ही जर म्हटलं तर ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन इथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता आणि इथून लगेच ऑनलाईन अर्ज भरायची लिंक आहे, तिथं क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा या टॉपिकवरती सेपरेट आपल्या नवीन चॅनलवरती, ठीक आहे, एक नवीन चॅनल आपण सुरू केलेला आहे, त्याच्यावरती फक्त जिल्हा बँकेची माहिती तुम्हाला दिली जाईल. जसे की मागील प्रश्नपत्रिका त्यांचं स्पष्टीकरण म्हणा, त्याचसोबत जर म्हटलं तर जे पण अपडेट असतील त्याच्यासाठी सेपरेट आपण एक जिल्हा बँकेचं नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, तर त्या चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका किंवा व्हॉट्सअप ग्रुपला देखील तुम्हाला अपडेट भेटून जातील. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, ग्रुपला देखील जॉईन व्हायला विसरू नका. सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यांचे अपडेट सर्व तुम्हाला तिथे उपलब्ध करून दिले जातील. तर दोन्ही ठिकाणी जॉईन व्हा, सोबत या चॅनलला देखील जॉईन व्हा, सर्व लेटेस्ट पदभरतींची माहिती तुम्हाला भेटून जाईल.
तर बघा, आता ही संपूर्ण जाहिरात आहे, तर जाहिरातीबद्दल आता डिटेलमध्ये आपण माहिती जाणून घेऊयात. तर बघा, इथे खाली आल्यानंतर काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, जसं की यामध्ये जर म्हटलं तर ही वेबसाईटची लिंक दिलेली आहे, याच्यावरतून तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, जे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर याच्यामध्ये टोटल जर म्हटलं तर टोटल 8 पदांसाठी ही पदभरती आलेली आहे. ठीक आहे, वेगवेगळे 8 पदांचा समावेश असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये लिपिक, शिपाई हे दोन्ही पदं देखील असणार आहे. तर यातील पहिलं पद जर म्हटलं तर लॉ ऑफिसरचं पद आहे मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला कोणतं आपल्याला यामध्ये जर म्हटलं तर कोणत्या याच्यामध्ये कोणत्या फील्डमध्ये काम करायची संधी भेटणार आहे, कोणतं पदाचं नाव असणार आहे, याच्याबद्दल तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आणि यामध्ये आपल्याला एकूण पदसंख्या किती असणार आहे, 2 पदसंख्या लॉ ऑफिसर या पदासाठी. याच्यासाठी तुमचं LLB झालेलं पाहिजे आहे आणि LLB तुम्ही 50 गुणांसोबत उत्तीर्ण झालेलं पाहिजे, कमीत कमी 50% गुण तुम्हाला इथं पाहिजे आहे. ठीक आहे, फायनल इयरमध्ये. पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला वर्क एक्सपिरियन्स याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे काही कामाचा अनुभव असेल तो देखील तुम्हाला या पदासाठी लागणार आहे. कमीत कमी 2 वर्षाचा तुम्हाला इथं अनुभव पाहिजे आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. एज लिमिट जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही या पदासाठी इथं अर्ज करू शकता. चला पुढील आपण पदाची माहिती जाणून घेऊयात. बाकीचे जे पण पद आहेत त्यांच्याबद्दल आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता यामधील 2 नंबरचं पद आहे मित्रांनो, अकाउंटचं पद आहे मित्रांनो, अकाउंटंट. याच्यामध्ये एक पदसंख्या आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहे. याच्यासाठी त्या संदर्भातली पदवी असणं गरजेचं असणार आहे आणि कमीत कमी 2 वर्षाचा इथं अनुभव असणं गरजेचं असणार आहे. वय जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. पुढे 3 नंबरचं पद आहे मित्रांनो, IT officer. ठीक आहे, IT officer बँकिंगचं पद आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला मिडल मॅनेजमेंटमधील आपल्याला हे पद असणार आहे. टोटल पदसंख्या आहे ते 4 पदसंख्या. ठीक आहे, याच्यामध्ये जर म्हटलं तर बी कॅम्प्युटर सायन्स झाला असेल, बी टेक झाला असेल कॅम्प्युटर सायन्समध्ये, बी आपल्याला झालं असेल टेक्नॉलॉजीमध्ये किंवा आपलं बी टेक इन इलेक्ट्रॉनिकमध्ये झालं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. और जर म्हटलं तर आपल्याला MCA झाला असेल as full time regular student म्हणून तरी देखील तुम्ही या पदासाठी इथं अर्ज करू शकतात. याच्यासाठी कमीत कमी 2 वर्षाचा इथं आपल्याला अनुभव पाहिजे आहे. वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर स्पेशल जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पदभरतीसाठी आपण काही महत्त्वाच्या नोट्स तयार केलेल्या आहेत, तर त्या नोट्सबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. त्यानंतर लगेच पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. या नोट्समध्ये आपण मागील झालेल्या जिल्हा बँकेच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. सोबत या 7 ते 8 विषयांच्या नोट्स देखील तुम्हाला PDF स्वरूपामध्ये आपण उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये तुम्हाला टोटल काय काय भेटणार आहे, किती किंमत ठेवलेली आहे, संपूर्ण माहिती देऊन घेतो. त्यानंतर लगेच पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. याच्यामध्ये लेटेस्ट झालेले पुणेचे पेपर, गोंदिया, त्याच्यासोबत ठाणे, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी या सर्व जिल्हा बँकेचे जे आता पेपर झाले, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पेपर झाले, त्या सर्व पेपरच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो ते आपण यामध्ये उपलब्ध करून देतोय. सर्व शिफ्टच्या टोटल 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपल्याला भेटून जातील. या कलेक्ट करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागलेला आहे. ठीक आहे, तर या सर्व 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उत्तरासोबत तुम्हाला आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. सोबत या 7 ते 8 विषयांच्या नोट्स भेटतील. याच्यामध्ये मराठीचे तुम्हाला IMP प्रश्न भेटतील, टॉपिकनुसार नोट्स देखील भेटतील, इंग्लिशचे IMP प्रश्न टॉपिकनुसार नोट्स. आता हे जे विषय आहेत मित्रांनो, काही जिल्हा बँकेनुसार जर म्हटलं तर पदानुसार काही विषय कमी आहेत, काही ठिकाणी विषय जास्त आहेत, परंतु आपण आपल्या नोट्समध्ये सर्व विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. आता पुढे ही जी पदभरती आली याच्यामध्ये टोटल 8 पदं आहेत. या 8 पदांसाठी अभ्यासक्रम काय काय असणार आहे, कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातील ते देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु याच्यामध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जातील. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या 4 विषयांच्या तुम्हाला टॉपिकनुसार नोट्स भेटतील, IMP प्रश्न भेटतील, PYQ भेटतील, सर्व काही तुम्हाला टॉपिकनुसार नोट्स आणि प्रश्न उत्तरं भेटतील. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हे जे 3 टॉपिक आहेत या 3 टॉपिकचे तुम्हाला PYQ, IMP प्रश्न भेटतील मित्रांनो, किंवा MCQ टाईपमध्ये तुम्हाला IMP प्रश्न दिले जातील. यांचे टॉपिकनुसार सर्व नोट्स प्लस MCQ, PYQ सर्व भेटेल आणि या 3 विषयांचे तुम्हाला IMP प्रश्न MCQ टाईपमध्ये तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. हे सर्व स्टडी मटेरियल आपण ठेवलेले आहे 229 मध्ये. आता आपण कमी किंमत ठेवलेली आहे, त्याच्यामुळे काही युट्यूबवाले काय करत आहे की आपलं स्टडी मटेरियल विकत घेऊन डाउनलोड करून दुसऱ्या ठिकाणी जास्त किमतीमध्ये विकायला सुरुवात केलेली आहे. तर आपण त्यांच्यावरती देखील कारवाई करायला सुरुवात केलेली आहे, कारण या प्रश्नपत्रिकाच आपल्याला कलेक्ट करण्यासाठी 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागलेला आहे. तेव्हा कुठं आपण सर्व शिफ्टच्या सर्व प्रश्नपत्रिका कलेक्ट केलेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी या प्रश्नपत्रिका आपल्या नोट्स डाउनलोड करून जास्त किमतीमध्ये विकल्या जात आहे किंवा परिपूर्ण नोट्स न देता थोडं थोडं पार्ट कट करून ते विकले जात आहे. तर त्यांच्यावरती आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे, काळजी करू नका. जर तुम्हाला या सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये डिटेलमध्ये पाहिजे असतील तर याची किंमत आपण ठेवलेली आहे 229. याच्यामध्ये तुम्हाला सर्व नोट्स भेटतील, क्वेश्चन पेपर भेटतील, हे सर्व काही PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती भेटेल. सोबत एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप देखील भेटेल तुम्हाला या नोट्ससोबत. त्याच्यावरती इथून पुढे ज्या पण प्रश्नपत्रिका होतील, ज्या पण जिल्ह्यांचे पेपर होतील ते देखील तुम्हाला सर्व भेटून जातील. एवढंच नव्हे तर इथून पुढे ज्या पण जिल्ह्यांचे पेपर होतील ते देखील तुम्हाला रेग्युलर तिथे भेटत राहतील आणि महत्त्वाचे अपडेट, क्लासेस वगैरे त्याचा अपडेट देखील तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलं जाईल. तर हे सर्व काही मिळवण्यासाठी आपण 229चं पेमेंट ठेवलेलं आहे. पुन्हा सांगतो, 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका याच्यामध्येच टोटल जर म्हटलं तर 7 ते 8 हजार आपले प्रश्न कव्हर होतात उत्तरासोबत. आणि या जिल्हा बँकेचे ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामधून मागील प्रश्न भरपूर वेळेस रिपीट होत असतात, भरपूर प्रश्न रिपीट होतात प्रत्येक विषयामध्ये. ठीक आहे, तर त्यासाठी या स्पेशल प्रश्नपत्रिका आपल्या कामी येत असतात. ठीक आहे, त्यामुळे या क्वेश्चन पेपर आणि या नोट्स मिळवण्यासाठी टोटल 7 ते 8 विषयाच्या नोट्स, 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका यांची किंमत ठेवलेली आपण 229. पाहिजे असेल तर 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व विषयांच्या नोट्स व्हॉट्सअपवरती तुम्हाला PDF स्वरूपामध्ये सेंड केल्या जातात. तर चला आता पुढे आपण जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत मित्रांनो. तर बघा, 4 नंबरचं पद असणार आहे IT officer बँकिंगचं पद असणार आहे, ऑफिसर आपल्याला ग्रुप 2चं पद असणार आहे मित्रांनो, ज्युनियर मॅनेजमेंटचं पद असणार आहे. टोटल 6 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. याच्यासाठी बी कम्प्युटर सायन्स किंवा आपल्याला इथं ऑप्शनला दिलेलं आहे, हे झालं असेल तरी देखील अर्ज करू शकता, किंवा BTech computer science झालं असेल, बी इन इलेक्ट्रॉनिक किंवा आपल्याला टेलिकम्युनिकेशन तुमचं झालं असेल बी तरी देखील अर्ज करू शकता, किंवा BTech in electronic किंवा टेलिकम्युनिकेशन तुमचं एखादी पदवी झाली असेल तरी देखील इथं अर्ज करू शकता. याच्यापैकी एक पदवी असेल तरी देखील अर्ज करू शकता. अदरवाईज हेही नसेल आणि तुमचं MCA as full time आपल्याला रेग्युलर स्टुडंट म्हणून तुम्ही MCA पूर्ण केलं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. याच्यासाठी कोणत्या प्रकारचा अनुभव लागत नाही मित्रांनो, आपल्याकडे फक्त ही पदवी असेल तर इथं अर्ज करू शकतात. याच्यासाठी कमीत कमी आपल्याला वयाची अट ठेवण्यात आलेली 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष. चला पुढील आपण पदाविषयी माहिती जाणून घेऊयात मित्रांनो. पुढील बघा आपल्याला 5 नंबरचं पद काय दिलेलं आहे, तर इथून आपल्याला हे महत्त्वाचं पद असणार क्लर्क, याच्यासाठी सर्वात जास्त जागा आहे, याच्याबद्दल देखील संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा सर्वप्रथम 5 नंबरचं जे पद आहे, हे जे पद असणार आहे अकाउंटंटचं पद असणार आहे, ज्युनियर मॅनेजमेंटचं आपलं काम असणार आहे मित्रांनो. बँकिंग ऑफिसर ग्रुप 2चं पद असणार आहे. टोटल 2 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेले आहेत. याच्यासाठी तुमचं BCom झालेलं पाहिजे मित्रांनो, मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुम्ही BCom ही पदवी उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे, कमीत कमी 50% गुणांसोबत. ठीक आहे, याच्यासाठी कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे आहे. वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. पुढे बघा 6 नंबरचा आणि सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे क्लर्क आणि पुढे जर म्हटलं तर शिपाई. ठीक आहे, आपल्याला लिपिक आणि शिपाई हे देखील दोन्ही पद बघण्यासाठी भेटलेले आहेत. आता याच्यामध्ये जर म्हटलं तर बघा आता याच्यामध्ये काय झालंय, इथं 6 नंबरमध्येच आपल्याला इथे एक अजून पद इथं आपल्याला वेगळं काढावं लागणार आहे मित्रांनो. इथे बघा हे पद, हे स्टेनोग्राफर, इथेच बहुतेक विद्यार्थी इथं कन्फ्यूज झालेले आहेत मित्रांनो की स्टेनोग्राफरची परीक्षा इथं तुम्ही उत्तीर्ण केलेली असेल तरच तुम्ही क्लर्क या पदासाठी इथं अर्ज करू शकतात. तर असं नाही आहे मित्रांनो, हे लिपिकचं पद जे आहे, क्लर्कचं पद आहे ते सेपरेट दिलेलं आहे. तर बघा याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे तुम्ही इथून पकडू शकता इथपर्यंत. ठीक आहे, आणि हे आपण म्हणू शकता की इथं आपल्याला अजून हे सेपरेट पद आहे स्टेनोग्राफर, त्यासाठी एकच पदसंख्या आहे. आणि हे जे क्लर्क पद आहे याच्यासाठी जर म्हटलं तर 129 पदसंख्या, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपण इथून जे आहे हा भाग इथं सेपरेट करूयात आणि त्याच्यानुसार विचार करूया. तर बघा क्लर्क हे जे पद आहे मित्रांनो याच्यासाठी टोटल जर म्हटलं तर 129 जागा आहे. याच्यासाठी आपल्याकडे जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुम्ही पदवी उत्तीर्ण केलेली असेल, तुमचं TY झालं असेल, एखादी डिग्री तुमची पूर्ण झालेली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, म्हणजे कोणती पदवी असेल तरी देखील इथं अर्ज करू शकतात पदवी. आणि त्याचसोबत पुढे जर म्हटलं तर तुम्हाला इथं प्रेफरन्स केव्हा दिलं जाईल किंवा आपल्याला जर म्हटलं तर आता हे प्रेफरन्सचा केव्हा विचार केला जातो मित्रांनो, किंवा याच्यामध्ये याचा अर्थ आपण असं देखील म्हणू शकतो की ज्या पण विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये BCA झालं असेल किंवा याच्यामध्ये कम्प्युटर सायन्समध्ये BCA किंवा BSc computer झालं असेल किंवा इंजिनिअरिंगची एखादी ऑदर एखादी तुमचं झालं असेल पदवी 50 गुणांसोबत तुम्ही उत्तीर्ण केलेली असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य दिलं जाईल, प्रेफरन्स दिलं जाईल. आता या प्राधान्याचा विचार केव्हा केला जातो हे देखील सांगतो मित्रांनो. जसे की आता मेरिट 80 वरती क्लोज झालेलं आहे, फायनल मेरिट 80 वरती क्लोज झालेलं आहे आणि यामध्ये मुलाखत देखील असते. मुलाखतीसाठी तुम्हाला एखादा मार्क इथे एक्स्ट्रा दिला जातो आणि मेरिटमध्ये 2 विद्यार्थ्यांचा आता कट ऑफ जर म्हटलं तर 80 वरती लागलेला आहे. तर आता ज्याचं पण याच्यामध्ये पदवी झालं असेल तेव्हा या प्राधान्याचा विचार केला जातो. अदरवाईज एखाद्याची फक्त पदवी झालेली आहे, TY त्यांनी पूर्ण केलेलं आहे, त्याला 81 मार्क आहे आणि एखाद्याचं जर म्हटलं तर याच्यामध्ये पदवी झालेली आहे, ठीक आहे, याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स BCA किंवा BSc computer झालं असेल त्याला 80 मार्क आहेत तरी त्याला घेतलं जाणार नाही. 81 ज्याला मार्क आहे त्याचं तिथे सिलेक्शन असेल. परंतु प्राधान्याचा तेव्हा आपल्याला इथं फायदा भेटतो जेव्हा आपल्याला समान मार्क पडतात तेव्हा एक फायदा भेटतो आणि मुलाखतीला एखादा मार्क तुम्हाला एक्स्ट्रा दिला जाऊ शकतो, ठीक आहे, तर तेव्हा या प्राधान्याचा लाभ भेटेल. अदरवाईज क्लर्क या पदासाठी पुन्हा एकदा सांगतो 129 जागा आहे. याच्यासाठी एखादी पदवी तुमचं TY झालं असेल तरी इथं अर्ज करू शकतात पदवी, ठीक आहे, पदवी तुमची इथं असणं गरजेचं असणार आहे. प्लस तुमच्याकडे संगणकाचं ज्ञान वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु इथं संगणकाचं ज्ञान पाहिजेलच असं कोणत्याही प्रकारची अट दिलेली नाहीये. म्हणजे तुमचं MSCIT typing वगैरे काही झालं असलेलंच पाहिजे असं काही अट दिलेली नाहीये, त्याच्यामुळे काळजी करू नका, ठीक आहे. म्हणजे क्लर्क या पदासाठी फक्त तुमचं TY किंवा एखादी पदवी झाली असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये टोटल 152 जागांसाठी ही पदभरती आलेली आहे मित्रांनो. तर यातील 70% ज्या जागा आहेत त्या फक्त जिल्ह्यासाठी भरल्या जाणार आहेत आणि इतर जे अर्ज येतील 30% ज्या जागा आहेत त्या अदर जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. म्हणजे ऑल महाराष्ट्रातून इथं अर्ज करू शकतात. यामध्ये 70% जागा जिल्ह्याच्या उमेदवारांसाठी भरल्या जातील आणि 30% जागा अदर जिथून पण फॉर्म येतील तिथल्या भरल्या जातील. आणि आता सांगतो या जिल्हा बँकेसाठी खूप कमी अर्ज येतात, कॉम्पिटिशन खूप कमी असतं, त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्स खूप जास्त असतात, मेरिट खूप कमी लागत असतं. हा तुमचा इथे एक प्लस पॉईंट असतो मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. याच्यासाठी आता क्लर्कसाठी तुम्हाला 129 जागा आहे, कोणती पदवी असेल तिथं तुम्ही अर्ज करू शकतात. MSCIT किंवा टायपिंग किंवा संगणकाचं ज्ञान पाहिजे अशी कोणती अट इथं दिसत नाहीये. फक्त इथं यांना प्राधान्य दिलं जाईल ते केव्हा असतं, समान मार्क भेटतात तेव्हा. याच्यामध्ये अनुभव देखील कोणत्याही प्रकारचा मागितलेला नाहीये मित्रांनो. वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. आणि खाली इथं स्टेनोग्राफरचं पद आहे बघा, स्टेनोग्राफर याच्यासाठी एक जागा आहे. याच्यासाठी स्टेनोग्राफरची जी परीक्षा आहे ती तुम्ही उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी देखील अनुभव लागणार नाही किंवा आपल्याला पुढे जर म्हटलं तर फक्त परीक्षा उत्तीर्ण केलेली पाहिजे आहे. वयाची अट कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारचं क्लर्क आणि स्टेनोग्राफर हे सेपरेट सेपरेट पद आहे. याच्यासाठी आपल्याला एवढी शैक्षणिक पात्रता पाहिजे आहे, कोणत्याही शाखेची पदवी तर बाकी एवढं काय आपल्याला इथं अवघड नाहीये. इथेच बहुतेक विद्यार्थी कन्फ्यूज होता, कारण इथं स्टेनोग्राफरची परीक्षा इथं उत्तीर्ण सांगितलं होतं, जे की स्टेनोग्राफर या पदासाठी आहे, त्याची एकच पदसंख्या आहे. क्लर्क या पदासाठी 129 जागा आहे, याच्यासाठी पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. तुमचं TY झालं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. चला आता पुढे माहिती आपण जाणून घेऊयात, बाकीची इतर माहिती बघूयात. तर पुढे बघा 7 नंबरचं पद दिलेलं आहे मित्रांनो, याच्यासाठी हे पिऑनचं पद आहे मित्रांनो. तर पिऑन या पदासाठी म्हणजेच शिपाई या पदासाठी 5 जागा असणार आहे. तर आपल्याला शिपाई या पदासाठी कमीत कमी फक्त 10वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, 10वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. याच्यासाठी देखील कोणत्या प्रकारचा अनुभव लागणार नाही. वयाची अट कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. पुढे 8 नंबरचं पद आपल्याला स्टाफचं ड्रायव्हरचं पद आहे मित्रांनो. ठीक आहे, सब स्टाफ ड्रायव्हरचं. तर याच्यासाठी देखील 2 पदसंख्या आहेत मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर 10वी पास प्लस तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं असणार आहे. कोणत्या प्रकारचा अनुभव इथं पाहिजे नाहीये. कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर अशा प्रकारची प्रत्येक पदानुसार डिटेलमध्ये माहिती इथं जाणून घेतली. तर चला आता बाकीची इतर जी पण माहिती ती आपण जाणून घेऊयात. तर बघा प्रत्येक याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला 50% जे मार्क आहेत ते तुम्हाला इथं पाहिजे आहे, प्लस ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, तेव्हाच तुम्ही इथं अर्ज करू शकता. ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक पदानुसार आपल्याला इथे बघा प्रोबेशन जो पिरियड असतो, ठीक आहे, म्हणजेच आपल्याला थोडक्यात जर म्हटलं तर आपण म्हणू शकतो की ट्रेनिंगचा पिरियड असतो. ठीक आहे, हा 24 मंथ म्हणजे 2 वर्षाचा दिलेला आहे. ठीक आहे, या 2 वर्षामध्ये तुम्हाला थोडंसं पेमेंट कमी असतं, त्यानंतर भरपूर तुमचं पेमेंटमध्ये वाढ असते मित्रांनो. आणि हा जो जॉब असतो जिल्हा बँकेचा हा परमनंट स्वरूपामध्ये असतो, कायमस्वरूपी स्वरूपाचा असतो, टेन्शन घेण्याची गरज नाही. आपल्याला पूर्ण गव्हर्नमेंटमध्ये येत नाही, परंतु गव्हर्नमेंट नोकरी असते तशीच आपल्याला इथं नोकरी करण्याची संधी असते मित्रांनो. आणि याच्यामध्ये देखील तुमचं पेमेंट वारंवार इथं वाढत असतं. याच्यामध्ये इतर देय भत्ते, इतर महागाई भत्ते याचा देखील समावेश असतो. परमनंट जॉब भेटतो मित्रांनो तुम्हाला. गव्हर्नमेंटमध्ये तुमचं सिलेक्शन होत नसेल तर सध्यापुरतं तुम्ही या पदभरतीची देखील तयारी करू शकता. इथं मेरिट कमी लागतं आणि तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्स खूप जास्त असतात. आता याच्यामध्ये त्यासाठी 2 वर्षाचा इथं आपल्याला प्रोफेशनल पिरियड असतो, ट्रेनिंग पिरियड आपण म्हणू शकतो त्याला. तर याच्यासाठी तेव्हा तुम्हाला थोडंसं पेमेंट कमी असतं, ते पेमेंट किती असतं ते देखील मी तुम्हाला सांगतो. तर बघा याच्यामध्ये जर म्हटलं तर पहिले जे बँकिंग ऑफिसर ग्रेड 1चं पद होतं मित्रांनो, याच्यासाठी 25,000 पेमेंट असतं. बँकिंग ऑफिसरसाठी ग्रेड 2चं पद होतं मित्रांनो, याच्यासाठी 21,000. क्लर्क म्हणजेच लिपिक या पदासाठी 18,000. त्यानंतर स्टाफ हे शिपाई वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी 15 किंवा याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जे खालचे पद होती मित्रांनो, याच्यामध्ये ड्रायव्हर वगैरे त्यांच्यासाठी 15,000. हे 2 वर्षासाठी पेमेंट असतं. त्याच्यानंतर 2 वर्ष झाल्यानंतर तुमच्या पेमेंटमध्ये लगेच वाढ केली जाते मित्रांनो, रेग्युलर तुमची इथं वाढ होत असते. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर परभणी आणि हिंगोली याच्यासाठी जर म्हटलं तर बघा आपल्याला इथं आपल्याला लोकल जे आहेत त्याच्यासाठी किती जागा राखीव आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर पुढे आपण माहिती बाकीची जाणून घेऊयात मित्रांनो.
आता पे लेवल स्केल याच्याबद्दल इथे तुम्हाला खाली अजून माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा इथे आपल्याला बाकीची माहिती दिली आहे. याच्यामध्ये प्रत्येक पदानुसार पे लेवल स्केल कसं वाढतं त्याच्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिली आहे. ठीक आहे, आता बेसिक पेमेंटविषयी तुम्हाला माहिती दिली. 2 वर्ष तुम्हाला थोडंसं कमी पेमेंट असतं, त्याच्यानंतर लगेच तुमचा 5 ते 10 हजारामध्ये वाढ होत असते पेमेंटमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला हा जॉब चांगला असणार आहे मित्रांनो. जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी भेटत असते आणि बाकीची इतर माहिती तुम्हाला बाकीची मी इथं देऊन घेतो. तर आता इथं अप्लाय कसं करायचं, अप्लाय करण्यासाठी संपूर्ण डिटेलमध्ये आपला सेपरेट चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, काळजी करू नका. आता इथे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, आता याच्यामध्ये पेमेंट जे आहे मित्रांनो, पेमेंट वाढल्यानंतर तुमचं पेमेंट जसं की आता हे सर्व तुमचा जो पण ट्रेनिंगचा पिरियड वगैरे झाल्यानंतर तुमची सॅलरी कशी वाढते, 23 ते 31 हजारापर्यंत, 35 ते 39 हजारापर्यंत, अशा प्रकारचे वेगवेगळे याच्यानुसार तुम्हाला काय भेटतं, इतर महागाई भत्ते, त्याच्यासोबत आपल्याला इतर देय भत्ते असतात याचा देखील समावेश असतो. हे सर्व काही तुमच्या सॅलरीमध्ये ॲड असतं मित्रांनो. म्हणजे चांगली एक तुम्हाला नोकरी करण्याची संधी भेटते मित्रांनो. पेमेंट देखील नंतर तुमचं चांगलं होत असतं, काळजी करू नका. ठीक आहे, तर चला आता बाकीची इतर आपण माहिती जाणून घेऊयात, जी माहिती आपल्याला इथं बघायची आहे. तर बघा खाली आपण घेतो थोडंसं हे फॉर्म कसा भरायचा त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तर त्याच्यावरती सेपरेट आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, काळजी करू नका. आता याच्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी फी किती लागणार आहे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा टोटल जर म्हटलं तर फी ठेवण्यात आलेली आहे 800 रुपये. त्याच्यामध्ये जर म्हटलं तर 18% GST total आपलं होतं इथं 800 रुपये प्लस 18% GST, तर टोटल 944 रुपये आपल्याला ऑनलाईन परीक्षा शुल्क फी इथं भरावी लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर चला पुढे बाकीची अजून माहिती बघूयात. तर फोटोग्राफ सिग्नेचर कसे अपलोड करायचे, साईज किती पाहिजे, ही तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे. बाकी जर म्हटलं तर बघा आता आपल्याला इथून पुढे प्रत्येक याच्यानुसार, ठीक आहे, आता याच्या इथून पुढे जर म्हटलं तर प्रत्येक पदानुसार अभ्यासक्रम काय असणार आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. आता मी तुम्हाला जे विषय सांगितले, ठीक आहे, या विषयावरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, हे जे विषय आहेत याच विषयांवरती प्रश्न विचारले जातील. परंतु यामध्ये काय झालं मित्रांनो, काही यांच्यासाठी जर म्हटलं तर विषय कमी आहेत आणि काही पदांसाठी विषय थोडे जास्त आहेत. जसं की याच्यामध्ये बघा आपल्याला कोणकोणते विषय दिलेले आहेत. पहिल्या पदासाठी GK दिलेलं आहे, रिझनिंग दिलेलं आहे, इंग्लिश दिलं आहे, त्यानंतर बँकिंग सहकार दिलं आहे किंवा कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था दिली आहे. बाकी आपल्याला अशाच प्रकारचे विषय दिलेले आहेत. त्याच्यावरती तुम्हाला टोटल जर म्हटलं तर याच्यावरती 50 प्रश्न, याच्यावरती 25 25 25 अशा प्रकारचे टोटल 150 प्रश्न इथे विचारले जाणार आहेत. याच्यासाठी थोडंसं वेगळीच आपल्याला जी एक्झाम बघण्यासाठी भेटलेली आहे. टोटल 100 मार्क याच्यासाठी टोटल 200 मार्काचा इथे पेपर दिलेला आहे मित्रांनो. तर याच्यासाठी हे स्पेशल हे जे सब्जेक्ट आहेत मित्रांनो, सब्जेक्ट आपल्याला याच्यानुसार प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक विषयावरती माझ्या अंदाजानुसार याच्यावरती प्रश्न विचारले जातील. टोटल तुम्हाला याच्यासाठी 40 मिनिटं दिले, याच्या बाकीचे जे विषय आहेत त्यांच्यासाठी 50 मिनिटं दिलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपल्याला दिलेलं आहे बाकीचं अभ्यासक्रम या पदासाठी, कारण हे ग्रेड 1चं पद आहे त्याच्यासाठी थोडासा अभ्यासक्रम इथं आपल्याला हाय लेवलचं बघण्यासाठी भेटलेलं आहे. पुढे जर म्हटलं तर इथं बघा ज्युनियर मॅनेजमेंटचं आपल्याला बँकिंगचं ऑफिसर 2चं पद आहे मित्रांनो. तर याच्यासाठी काय दिलेलं आहे मित्रांनो, याच्याबद्दल देखील इथं माहिती जाणून घेऊयात. तर बघा इथं आपल्याला सब्जेक्ट विषयी नॉलेज त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर रिझनिंग, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर आपल्याला बँकिंग सहकार वगैरे झालं. ठीक आहे, तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर याच्यामध्ये टोटल हेच अभ्यासक्रम असणार आहे. टोटल जर म्हटलं तर 150 प्रश्न तुम्हाला असणार आहेत मित्रांनो. 150 प्रश्न 200 गुणांसाठी. हे जे 50 प्रश्न आहे, हे 50 प्रश्न तुम्हाला 2-2 गुणांसाठी असणार आहे. एक प्रश्न 2 गुणांसाठी आणि इथून पुढे जे पण प्रश्न ते एक प्रश्न 1 गुणांसाठी. टोटल 200 प्रश्न तुम्हाला सॉरी 150 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे. वेळ वगैरे तुम्ही बघू शकता, वेळ खूप कमी असणार आहे मित्रांनो या परीक्षेसाठी. तुम्हाला थोडीशी जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे, परंतु मेरिट देखील खूप कमी लागतं, त्याच्यामुळे काही काही जास्त इथं टेन्शन घेण्याची गरज नाही. तर आपल्याला वरील जो अभ्यासक्रम होता हा क्लर्कचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा अभ्यासक्रम दिलेला आहे हा क्लर्क या पदासाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर क्लर्क या पदासाठी याच्यावरती प्रश्न विचारले जातील. आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला सब स्टाफ याच्यामध्ये आपल्याला इथं बघा सब स्टाफचं जे आहे याच्यामध्ये कोणकोणते पद येतील, जसे की आपलं शिपाईचं पद झालं, ठीक आहे, याच्यामध्ये शिपाईचं पद झालं किंवा आपल्याला ड्रायव्हरचं पद झालं. ठीक आहे, तर हे पद येतील मित्रांनो. ठीक आहे, तर हे अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर बघा टोटल ऑप्शन किती असणार आहे प्रत्येक प्रश्नासाठी. आता हा अभ्यासक्रम सब स्टाफसाठी आहे, इंग्लिशवरती प्रश्न राहतील, गणित बुद्धिमत्तावरती याच्यावरती प्रश्न राहतील. याच्यामध्ये जास्त विषय नाही आहे, फक्त इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता या दोनच विषयांवरती तुम्हाला टोटल प्रश्न असणार आहे. 100 प्रश्न याच्यामध्ये 100 मार्कांसाठी असणार आहे. इथं कालावधी तुम्हाला बघू शकता 60 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे आणि प्रत्येक याच्यासाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला 20 मिनिटं दिले जाणार आहेत सोडवण्यासाठी. ठीक आहे, याच्यामध्ये टोटल जर म्हटलं तर आपल्याला 5 ऑप्शन असतील प्रत्येक प्रश्नासाठी, 5 ऑप्शन असतील. आणि याच्यामध्ये देखील आपल्याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 0.25. ठीक आहे, 0.25% तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग देखील इथं बघण्यासाठी भेटलेली आहे. अदर बँकिंगसाठी एवढा टफ पेपर होत नाही मित्रांनो, एवढे 5 ऑप्शन किंवा निगेटिव्ह मार्किंग नसते, परंतु या बँकेसाठी थोडासा टफ पेपर आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे. निगेटिव्ह मार्किंग देखील आहे, सोबत 5 ऑप्शन देखील तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. 4 ऑप्शन ऐवजी 5 ऑप्शन तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर याच्यामध्ये मुलाखत याच्याबद्दल माहिती दिलेली आहे का बघूयात आपण. याच्यामध्ये काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये माझ्या अंदाजानुसार तुमची मुलाखत वगैरे काही होणार नाही मित्रांनो. बाकीच्या याच्यानुसार जर म्हटलं तर मुलाखत होत असते, परंतु याच्यामध्ये मुलाखतीचं काही इथं दिसलेलं नाही आहे, तरी देखील पुन्हा आपण त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे फायनल सिलेक्शनसाठी फक्त एकच आपल्याला परीक्षा उत्तीर्ण करायची आहे, बाकी कोणत्या प्रकारची मुलाखत वगैरे याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती इथं दिलेली नाही आहे. ठीक आहे, तरी देखील आता बघा बाकीची तुम्ही देखील हे PDF download करून बाकीची माहिती बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या ही नवीन जिल्हा बँकेची पदभरती आलेली मित्रांनो. अभ्यासक्रमानुसार आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. एक चांगली गोष्ट इथं दिसत आहे की मुलाखतबद्दल इथं काही माहिती दिसत नाहीये. ठीक आहे, तर शक्यता मुलाखत नसणार आहे, फक्त तुमची एक्झाम होऊन डायरेक्टली इथं तुमचं सिलेक्शन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मुलाखत माझ्या अंदाजानुसार नाहीच आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मुलाखतबद्दल कुठेच माहिती दिलेली नाहीये, म्हणजे डायरेक्टली पेपरवरती सिलेक्शन आहे. ठीक आहे, तर पेपरसाठी आपण नोट्स दिलेला आहे, त्याचा नक्कीच लाभ घ्या. बाकी जर म्हटलं तर या बँक पदभरतीविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. दोन्ही ग्रुप किंवा आपल्याला चॅनल दिलेला आहे त्यांना देखील जॉईन व्हायला विसरू नका. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.